नाशिकच्या रहाड परिसरात लाठीचार्ज केला जातोय. रंग खेळण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी झाली आणि गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सध्या लाठीचार्ज केला जातोय. नाशिकमध्ये सध्या रहाड परिसरात पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज पाहायला मिळतोय. नाशिकच्या रहाड परिसरात लाठीचार्ज केला जातोय. रंग खेळण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी झाली आणि गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सध्या लाठीचार्ज केला जातोय. नाशिकमध्ये रहाड रंगपंचमीची परंपरा आहे. दरम्यान रहाडमध्ये रंगपंचमी खेळण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी झाली आणि याच गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सध्या पोलिसांकडून लाठीचार्ज केला जातोय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, सध्या रहाड परिसरात पोलिसांकडून लाठीचार्ज केला जातोय, सध्या तिथली स्थिती काय आहे, काय वातावरण पाहायला मिळतं?
नक्कीच नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात केला जातोय आणि याच पार्श्वभूमीवरती नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात रहाड रंगोत्सव खेळला जातोय आणि मात्र ह्या रहाडीमध्ये उडी घेण्यासाठी नाशिककरांची मोठी गर्दी पाहायला मिळते आणि याच गर्दीमुळे खरं तर परिसरामध्ये बॅरिकेड लावण्यात आलेले आहे आणि या बॅरिकेड ओलांडून देखील जे नाशिककर आहेत, जे नागरिक आहेत हे या राहाडीमध्ये उडी घेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे इथे प्रचंड गर्दी झालेली आहे आणि या गर्दीमुळे गर्दी पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज आहे तो पोलिसांना करावा लागतोय. खरं तर गर्दीची परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर आहे. पोलिसांनी आवाहन करत आहे की गर्दी मध्ये घुसू नका, अंतर पाळा, मात्र कुठल्याही प्रकारची नागरिक जे आहेत याच्याकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहेत. आणि या राडीमध्ये उडी मारण्याचा जो आनंद घेण्याचा प्रयत्न आहे तो करताना दिसतोय. मात्र या गर्दीमुळे चेंगराचेंगरीची सुद्धा परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे ही राड जी आहे ती बंद करण्याचं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मात्र गर्दी आलोट आहे आणि या नियंत्रण करण्यासाठी पोलिसांना प्रचंड मेहनत घ्यावी लागते.
सागर, खरं तर रहाड रंगपंचमी ही नाशिकमधली प्रसिद्ध आहे आणि दरवर्षी गर्दी होत असते. प्रशासनानं, पोलिसांनी काही तयारी केली नव्हती का? काही नियोजन नव्हतं का?
याबाबत पोलिसांनी सतर्कता मागच्या वर्षी देखील अशाच पद्धतीची याच परिसरामध्ये जिथे हिंद माता सेवक मित्र मंडळ आहे या चौकातच मागच्या वेळेस देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे याच ठिकाणी बॅरिकेटिंग लावून या राडीला संरक्षण देण्यात आलं आहे. मात्र तरी देखील गर्दी ही जी आहे ती नियंत्रणाच्या बाहेर येत आहे. पोलिसांनी यावेळी देखील राड जे आयोजन करतात यांना याबाबत सूचना देखील केल्या होत्या. स्वयंसेवक देखील तुम्ही लावा आणि याबाबत सूचना केल्या होत्या. मात्र तरी देखील ही गर्दी जी आहे ती अतोनात वाढत चालली आहे. पोलिसांना याबाबत कंट्रोल करणं कठीण झालेलं आहे आणि यांना सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागतोय.
धन्यवाद सागर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिकच्या रहाड परिसरात सध्या पोलिसांकडून लाठीचार्ज केला जातोय. रंग खेळण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी झाली आणि याच गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सध्या पोलिसांकडून लाठीचार्ज केला जातोय. त्यामुळे नागरिकांनी गर्दी करू नये असं आवाहन आता पोलिसांनी केलंय.